बेस्ट सेवानिवृत्त कामगार संघर्ष समितीच्या वतीने गुरुवार चौदा तारखेला डोंबिवली पश्चिमेकडील पौर्णिमा सभागृहात बेस्ट कामगारांची जाहीर सभा पार पडली. मेळाव्यात समितीचे अध्यक्ष भाई पानवडीकर, सेवानिवृत्त प्रशासकीय अधिकारी जयवंत तावडे, मनोहर जुन्नरे, राजेंद्र सावंत, राजेंद्र अंकुला, विजय पांडे, उपाध्यक्ष मेहबूब सुतार आदींनी थोडक्यात कामगारांना मार्गदर्शनपर भाषण केले. येत्या एकवीस तारखेला मुंबईतील आझाद मैदानात सेवानिवृत्त कामगारांचे आंदोलन करू असे यावेळी समितीचे अध्यक्ष भाई पानवडीकर यांनी मेळाव्यात सांगितले. ग्रॅज्युटी, रजेचे पैसे, कोविड भत्ता, बोनस, शिल्लक रजेची रोखी रक्कम, लॉन्स लीव्ह, ट्रॅव्हलिंग अलाउन्स अशी रक्कम बी एस टीने कामगारांना देणे बाकी आहे. साडेचार सेवा कामगारांनी एकत्र येऊन संघर्ष करण्याकरता आणि न्याय मिळण्याकरता बेस्ट सेवानिवृत्ती कामगार संघर्ष समिती स्थापन करण्यात आली. याआधी डोंबिवलीतील सेवानिवृत्त कामगारांनी एकमताने ही समिती बनवली. समितीतील प्रत्येक सेवानिवृत्त कामगाराचे सुमारे वीस ते पंचवीस लाख रुपये देणे बेस्ट सेवा बाकी आहे. त्यामुळे येत्या या येणाऱ्या मोर्चाला, एकवीस तारखेच्या मोर्चाला मुंबईतील आझाद मैदानात जास्तीत जास्त प्रमाणात कामगारांनी येऊन हा लढा यशस्वी करावा अशी विनंती भाई पनवडेकर यांच्याकडे करण्यात आली. Bureau report, Dombivli fast.
ही जी संस्था आहे ही मराठी लोकांची आहे. अनेक कामगार तिथे रिटायर झालेले आहेत आणि त्या बेस्ट कामगारांना अजूनपर्यंत ग्रॅज्युटी किंवा कोविड भत्ता, दिवाळी बोनस आणि इतर जी देणी आहेत ती अजूनपर्यंत दिलेली नाही आहेत. त्या गोष्टीला जवळ कुणाला अठरा महिने झाले, कुणाला दोन वर्ष झाले, कुणाला तीन वर्ष झाले, पण त्याची देणी दिलेली नाही आहे. तुटपुंजा ज्या पी एफ आम्हाला जो मिळाला त्या तुटपुंजा पी एफमध्ये काही होत नाही आहे. आज आम्हाला जो आपल्याला हे मिळतं, काय म्हणतो आपण त्याला, प्रॉव्हिडंट फंड मिळतो किंवा आपल्याला पेन्शन मिळते, त्या तुटपुंच्या पेन्शनमध्ये तर आमचं घर चालणं अतिशय कठीण झालेलं आहे. तर आम्ही बेस्ट प्रशासनाला एक विनंती करतो वेळोवेळी की आमची जी देणी आहेत, जो आमचा कष्टाचा पैसा आहे तो वेळोवेळी आम्हाला देण्यात यावा, अशी त्यासाठी आम्ही एक जो मेळावा घेतला त्या मेळाव्याला सर्व कामगारांनी प्रतिसाद दिला आणि आम्ही येणाऱ्या थोड्याच दिवसामध्ये एक तीव्र असं आंदोलन आझाद मैदानाला या सरकारच्या विरोधामध्ये करणार आहोत.
प्रथमतः बेस्ट सेवानिवृत्ती संघर्ष समिती जी आहे त्या समितीने हे जे काही चालू केलेलं आंदोलन आहे, हे आंदोलन होण्यास मूळ कारण एकच असं आहे की मागच्या दोन हजार बावीसपासून जे सेवानिवृत्त झालेले लोक आहेत त्यांना त्यांचे पैसे अजूनही मिळालेले नाही आहेत. त्याला जवळपास तीन वर्षाचा काळ झालेला आहे. या तीन वर्षाच्या काळामध्ये कित्येक लोक मृत्युमुखी पडलेले आहेत, काही आजारी आहेत, अपंग झालेले आहेत आणि काहींच्या पुढे आर्थिक संकटं एवढी मोठी उभी आहेत की घरी वय आई वडील असतात, वृद्ध असतात, काहींची मुलांची लग्न होण्याची बाकी आहेत, काहींचे शिक्षण बाकी आहेत, घरामध्ये आर्थिक परिस्थिती खूप टंचाईची आहे. अशा वेळी जर कायदा सांगतोय तुम्हाला की तीस दिवसाच्या आत त्यांचे पैसे त्यांना द्यायलाच पाहिजेत, तरी पण ही जर व्यवस्था देत नसेल तर त्यावेळी मनुष्य काय करतो की बाबा कोर्ट कचेरी करतो किंवा निवेदनं देतो, पण ते देऊनसुद्धा कोर्टाचे आदेश देऊनसुद्धा हे प्रशासन मानत नाही. म्हणजे नक्की काय चाललेलं आहे, यांच्या मागे नक्की आहेत कोण? कारण याच्या मागे राजकीय इच्छाशक्ती नाही आहे का? का शासनाला हे कळत नाही का? का शासनाला दिसत नाही आहे? जर आज रस्तोरस्ती आमचे जुवाटकर साहेब जर स्वतःच्या गळ्यामध्ये बोर्ड बांधून फिरतायत, आज प्लाझा सिनेमा असेल, हुतात्मा चौक असेल, बेस्ट परिवहनाचं ऑफिस असेल, ह्या ठिकाणी उभे राहून सुद्धा प्रेसमध्ये येऊन सुद्धा त्याच्यावरती काहीच घेत नाहीत, काहीच लक्ष देत नाहीत. म्हणजे नक्की काय चाललेलं आहे? तर हे जे काही चाललेलं आहे याला कुठेतरी न्याय मिळण्यासाठी आणि इथून पुढे पण लोक जे काही सेवानिवृत्त होणार ते तर लाईनीतच उभे राहणार आहेत ना. मग ह्या मराठी माणसांना संपवायचा हा कट चालला आहे का? ही बी एस टी यांना विकायची आहे का? यांचा गिरणी कामगार करायचा आहे का? हा आम्हाला पडलेला प्रश्न आहे. आणि ह्या सगळ्यांसाठी आम्हाला ही वाचा फोडायची असल्यामुळे आम्ही ज्या पद्धतीने संघर्ष समिती आम्हाला आदेश देईल ते आंदोलन आम्ही छेडणार आणि आमचा न्याय मिळवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, एवढंच आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो.
नाव नाव.
माझं नाव जयवंत विनायक तावडे, प्रशासकीय अधिकारी. तेहतीस वर्ष सर्व्हिस करून मी रिटायर झालो एक सप्टेंबरला. टोटल आमच्याकडे आता रिटायरी कामगार साडेचार हजार आहेत आणि साडेचार हजार कामगारांना अजूनही ग्रॅच्युटी, फायनल बिल, त्यांची हक्काची देणी जी आहेत ॲज पर ॲक्ट ती देण्यात आलेली नाहीत. साधारण हा बाराशे कोटीचा बजेट आहे. बाराशे कोटी जर दिले तर ह्या कामगारांचा प्रश्न मिटू शकेल. पण शासनाची जी काय व्यवस्था आहे किंवा मोठमोठे हे महापालिकेचे अधिकारी आहेत ह्याच्यामध्ये कोण लक्ष घालत नाही आहेत, फक्त निधी नाही म्हणून सांगतात आणि टोलवाटोलवी करून ह्या सगळ्या कामगारांना आज देशोधडीला लावलं आहेत. हा संपूर्ण कामगार आज कल्याण, डोंबिवली, बदलापूर, कर्जत, कसारा, मुंबई सगळीकडे आहे. जवळजवळ पंचेचाळीस काम पंचेचाळीस हजार कामगार होते. आज मितीस बी एस टीकडे बारा बावीस हजार फक्त कामगार शिल्लक राहिलेले आहेत.
माझं नाव मेहबूब पैगंबर सुतार, राहणार पंढरपूर. न्याय का मिळत नाही हेच काही कळत नाही. साहेबांनी सांगितलं त्या प्रकारे दोन हजार अठरापासून कुणी बत्तीस वर्ष सर्व्हिस केलेली आहे, कुणी पस्तीस वर्षापर्यंत गेलेले आहे, कुणी छत्तीस वर्ष सर्व्हिस केली आहे, कुणी अडतीस वर्ष केलेली आहे. आणि याकडे मराठ्यांची मुंबई, मराठ्यांचं शासन, मराठ्याची कमिटी, मराठी कामगार, मराठी अधिकारी हे सगळं जर असून आम्हाला अजून आत्ता साहेबांनी सांगितलं की मी आणि साहेब एक दिवशी रिटायर झालो एक सहा वीसशे चोवीस, साधारणतः दोन वर्षाच्या आतले आम्ही आहोत किंवा त्याच्यापेक्षा.
हा सर्व जो कामगार आहे सेवानिवृत्त साडेचार ते पाच हजार कर्मचारी आहेत, यांना कोणालाही अजून त्याच्या हक्काचं जे सरकार द्यायला पाहिजे आम्हाला कामगार या नात्यानं ते दिलं नाही. मराठी असून आणि महाराष्ट्रामध्ये हे काय कळत नाही आम्हाला कळत नाही. आम्हाला आमचं वय निघून गेलेलं आहे, वय निघून चाललेलं आहे. अठ्ठावन्न वर्ष आम्ही रिटायर झालो, दोन वर्ष झाले म्हणजे आम्ही साठ वर्षाचे झालो, तरीही आम्हाला आज आमचं स्मशान स्मशानजवळ आलेलं आहे. आम्हाला स्वप्न पडायला आली, आम्हाला उचलून कोचून न्यायला आले आणि मी आजारी आहोत. आहो का नाही म्हणले हा म्हणा, यात खरोखर आजारी आहोत. मी स्वतः आता एप्रिलमध्ये मला साठ हजार रुपये मला गेलं, माझ्या मणक्यामध्ये नस अडकले. डॉक्टरनी सांगितलं की तुमचं सिटिंग जॉब होता का? म्हणलं हो साहेब, मी ड्रायव्हर होतो साहेब, तर म्हणूनच तुम्हाला हा प्रा- हे त्रास झाला. माझे साठ पासष्ट हजार रुपये गेले. आणि आता काय नाही, तिकडे रिटायर झाल्यानंतर तुम्हाला ते तिकीट काढून, स्वतःच्या तिकीट काढून जावं लागतं. सेवानिवृत्त झाल्यानंतर क्वार्टरचा भाव डबल होतो, परंतु आम्हाला पैसे देत नाहीत. तर ह्या तुमच्या माध्यमातून हे बेस्ट सेवानिवृत्त कामगार संघर्ष समिती आम्ही आता एकवीस तारखेला आम्ही आझाद मैदान या ठिकाणी आंदोलन करत आहोत. प्रशासन, शासन आणि संबंधित अधिकारी जे कोणी असतील कामगारांसाठी, कामगार मंत्री असेल, कामगार आयुक्त असेल वगैरे वगैरे, तर आमची एकच विनंती बेस्ट कर्मचाऱ्यांची, आम्हाला आमचं हक्काचं आम्ही मेहनत केलेलं आम्हाला पैसे आम्हाला मिळावेत, कारण ह्याच पुंजीवरती आमचं पुढचं जीवन आहे. धन्यवाद साहेब.